परिवर्तन न्यूज, परिवर्तनाची नवी दिशा.
Wakf bord संशोधन बिल रात्री 1:30 वाजता लोकसभेमध्ये पारित झालं. मुस्लिम समाजाचा याला विरोध होता. त्या संदर्भातल्या मतं मागवण्यात आले, त्यात सुद्धा मुस्लिमांचा अफाट विरोध दिसला. मोठा विरोध असताना सुद्धा गैरमुस्लिम सगळीकडे पसरवण्याचा जो RSS आणि भाजपाचा अजेंडा आहे तो निंदनीय आणि दुर्दैवी आहे. एकीकडं महाबोधी बुद्ध विहाराचं मुक्ती आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यात सुद्धा गैर बौद्ध त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांना हटवण्याचं आंदोलन सुरू असताना त्याला कसलाही रिस्पॉन्स केंद्र सरकार देत नाही. याचा अर्थ त्यांना बौद्धांच्या धार्मिक असेल अनेक स्थितीमध्ये गैर त्या ठिकाणी लोक घुसवायचे, मुस्लिमांच्या Wakf बोर्डमध्ये गैर लोक घुसवायचे आणि हिंदूंचं मात्र साबीत ठेवायचंय. हिंदू सगळीकडेच असले पाहिजेत असे बिलच बनवायला लागलेत. हे चुकीचं आहे. Wakf बोर्डचं संशोधन बिल जे पारित झालंय ते देशामध्ये एक मोठी दुफळी निर्माण करणारं बिल आहे. मुळात 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी एकही बिल लोकांच्या, भारतीयांच्या हिताचं बनवलं नाही. कायम मुस्लिमांच्या ट्रिपल तलाक असेल, CANRC असेल, मुस्लिमांच्या कैद करण्याच्या भूमिकेमध्ये जे जे काही केलं जातंय ते सर्व ही व्यवस्था करते. त्याच्यामुळे धर्मविरोधी धर्मसत्ता अशीच याची व्याख्या झालेली आहे आणि अशा भूमिकेमुळे आता इस्लाम सुद्धा संशोधनाच्या दिशेने घेऊन जातात की काय. आणि धर्माचा अधिकार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, आस्था श्रद्धा पाळण्याचा अधिकार दिला, तो हिसकावून घेण्याचा एक प्रयत्न नरेंद्र मोदी RSS यांच्या माध्यमातून सुरू आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि या सगळ्या भूमिकेमुळे आज देश विघटनाच्या उंबरट्यावरती उभा आहे आणि हा देशासमोरील सर्वात मोठा धोका आहे. लोकांचा विरोध असताना बिल पास करायचं आणि दहशतीचं आणि हुकुमशाहीचं वातावरण निर्माण करायचं हे निंदनीय आहे. याचा ऑल india पॅन्थर सेना निषेध करते.